तर नमस्कार मित्रांनो, आज मासेमारीचा दुसरा दिवस आहे. तर चला बघूया आज आपल्याला किती मच्छी भेटते. तोच स्पॉट आणि तोच हे. आज आपल्यासोबत आपला ट्रेडिशनल प्रो अँगलर आलेला आहे. आता ह्यात एक तरी भेटला पाहिजे. दगडी पडला ना,
हम्म.
चलो. तात्याने डायरेक्ट डुबकाय सुरुवात केली. लगने के बाद बताओ.
नाही ना.
गेला पहिलाच कटला, म्हणजे तिलापी मासा हाताला लागलाय तात्याच्या.
तिथं वस्तू राहिलं बागे, इथं दगड पाहिजे होता.
नाही इकडनं गेला मग तर डुस मारले त्यांनी. मोठा होता रे.
तिथं वस्तू राहिली, त्यांना गेला ना.
नाही इकडे त्यांनी डुस मारले डायरेक्ट बसला.
या दगडीला काय भेट नाही असला.
I I मग कसा का
काय ते बाहेर बागेत होतं,
बागेतलं तिथं तिथं कटला होता पण हा मंगूर कसा का काय माहिती. तात्याने धारलाय. इकडंच घे, बाहेरच घेऊन जायला लागेल.
बाहेर घेऊन जायला लागेल त्यांना.
तर नाही ना
कटला ना
इतना
बरं ह्याच्यात घे, इथनंच इथनंच चढ.
साठा करतो तो कसला जोर करा.
<laughs> ओ बघा,
पिशवीत ठेव.
टू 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 टू. <laughs> असला मोठा दोन एक किलोचा मंगूर भेटलेला आहे. याची जत्रा वा. <laughs> मग तो कटला आहे, मागाशी कटला गेला.
बस आहे.
बघ इथं आहे ना, झालं परत दगडीच्या कडेला बसतात. <laughs> लागला का हाताला?
आता नाही ना
आला तर कडेलाच बसलेला.
ते दगडीच्या कडे बसलास ना, दगडीच्या ओके.
हम्म पागेराच होता पण पण नेमका वट्टीत असला तर
बाहेर नाही गेला.
म्हटलं चपोंडे. फायनली जाता जाता एक ढेप भेटलेली आहे.
मारू
मार. हो कडक पीस एक जाता जाता कोड्यात झालेला आहे. <laughs> काम पच्चीस. हा बघा, काम पच्चीस झालेला आहे. बराच सगळा फिरलो आज पण. आज पण काय एक मंगूर भेटला ना, हा कटला. पण शेवटच्या शेवटच्या शेवात आमचा काम झालेला आहे. जाऊ दे आता, बाल दाखव नको, नाही तर जायचा <laughs> डायरेक्ट बाहेर निघाता तू, तर थांबूच नको.
घाबरा घाबरा
फायनली आपला पागून झालेला आहे आणि आता बघूया आपल्याला काय भेटलाय तो.
काय बाहेर.
काढ.
हो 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 हो.
ये पहा, ये पहा, बिग साईज कठलिया. कठलिया म्हणजे तिलापी. एक आरल्या भेटलाय आज. हा बघा, तो पण उरी मारून सांगते मी आरल्या आहे म्हणून. हा तोडतोय तो आरल्या. हो का, आरल्या. आणि मस्त हाताच्या साईजचा एक कटला. आणि आमचा नको असलेला माल वत वत याला याला वत याला वत याला वत. हे बघा, ठोस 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 ठोस. सेल्फ डिफेन्स असलेला मासा. त्याला त्याला असं सोडलात ना तो डायरेक्ट खाली जाईल. चलो, तर असली अशी दोन दिवसाची मासेमारी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आज आपण आलो फिशिंगला. तर चला, ही बघा ही आपली गांजवी, ही लावून घेऊया कमरेला. आणि आजच्या मासेमारीत वेगळं काय, तर आपण पाक पण आणलेला आहे आणि त्याच्यासोबत ही बघा आज आपण मल्यांची कंडालसुद्धा टाकणार आहोत. ही, ही बघा, ही आपण टेम्पररी सर्व बनवलेली आहे, पण चांगली क्वालिटी आहे. चला चप्पल इथं ठेवू आणि पाग आहे तर खाली घेऊन जाऊ. इथं पाग इथं ठेवू. ही अशी आपली कंडाल आहे. ही थोडी गुत्ते कारण की हिला सिंगल धागा आपण बांधला होता, कारण की वल्गणीच्या टायमात अर्जंट बेसिसवरती स्वतः मी बनवली होती. सिंगल धागा असल्यामुळे थोडीशी गुत्ते. तर चला इथून स्टार्ट करूया. एक दगड आहे इथे, नो हे बघा, असं सिंगल मनी असल्यावर असे गुत्तायचे चान्सेस जास्त असतात.
आणि मणी जरा लोखंडाचे आहेत, त्यानं त्याला धार असं आहे म्हणून ते गुत्तायत. असं प्रत्येक घर मला तोडायला लागते, नाहीतर आपली कंडल बरोबर होती. तर ह्या ठिकाणी थोडे मले मासे आहेत, तर त्यासाठी मी इथून ह्या दगडाला फिरवत आहे. तो बघा तिथे लागला काहीतरी, टाकता टाकताच. शट, सगळा झोल झाला. आपली कंडाल इथून सुटली. ठीक आहे, चला ही कंडाल मी जरा टाकून घेतो, नंतर तुम्हाला दाखवतो काय काय लागले. तर अशा रीतीने त्या दगडीपासून अशी अशी आपण इथपर्यंत ही कंडाल टाकलेली आहे. आणि कंडाल पूर्ण ढोप्या एवढी असल्यामुळे कांबरेभर पाणी आहे, त्याच्या खालून जेवढे मले मासे असतील तर लागतील. तर चलो, पहिला आपण तिथे एक दगड आहे तिला हुसकवूया. ते काहीतरी लागलंय, बघ एक खवला मासा लागलाय.
इथे काहीतरी लागलंय, ते सुद्धा एक खवला मासा लागलाय. तर चला कंडाल तर टाकली, तर आता आपला मेन काम पागून मासे काढणे. हा टाकला पहिला शेव, दोन तीन शेव टाकले, भेटला नाही. चला आता थोडा पुढे जाऊ.
बारीक कोलंब्या भरपूर उडतायत.